श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर Sarita twenty four Swami आणि स्वामी इच्छा या चॅनलला लाईक, सब शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, आजही आपण एक सुंदर अनुभव पाहणार आहोत. आपल्या जे विमलताई आहेत तर त्यांच्या घरीसुद्धा जशा भावनाताईंच्या घरी लीला होत आहेत तशाच लीला ह्या विमलताईंच्या घरीसुद्धा होत आहेत. तर या लीलांचं काल गुरुवारी इतकी सुंदर प्रचिती आली होती. काही कारणास्तव काल तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकला नाही, पण नक्कीच आज तुमच्यापर्यंत मी तो अनुभव घेऊन आलेली आहे आणि तुम्ही ऐकू शकता ताईंच्याच आवाजामध्ये. खूप सुंदर प्रचिती येत आहे त्यांच्याकडे, कारण त्यांच्या म्हणतो ना आपण त्यांच्या ज्या काही सेवा आहेत, जे काही त्यांचं पुण्य गाठीशी आहे, तर त्यामुळेच हे महाराज इतकी सुंदर प्रचिती देत आहेत. आणि नक्की तुम्ही आता ती प्रचिती काय आहे त्या विमलताईंच्या आवाजामध्ये ऐकू शकता. तर नक्की तुम्हाला मला कमेंट्स करून सांगा हा अनुभव कसा वाटला. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तर कालची लीला अशी होती की जेव्हा ताई अभिषेक करत होत्या महाराजांचा, तेव्हा साक्षात महाराजांनी डोळे उघडले होते आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आणि फोटो मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. व्हिडिओच्या शेवटी नक्की एकदा चेक करा. श्री स्वामी समर्थ.
समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
हा हा, आजचा गुरुवारचा खूप छान प्रसाद दिला तुम्हाला. <laughs> अच्छा,
हो, आणि रोजच म्हणजे काल पण म्हणजे जेवलेले माहिती का चपाती.
हो ना. अच्छा, पाठवत जावा, काय हरकत नाही. काय आम्ही सांगतो दादांना वगैरे.
पण ती रोज रोज तीच तीच म्हणलं म्हणून नाही पाहिजे.
असू दे ना, ठीक आहे ना. ह्या लीला आहेत स्वामींच्या आणि जे अक्कलकोटमध्ये घडत होतं ते आता आम्हाला बघायला मिळते ना. <laughs> होय की नाही?
<laughs> मला तर काय लई हे होतं असं म्हणजे.
हम्म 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 भारी आहे. हम्म हम्म नशीबवान आहे ताई तुम्ही.
हा.
<laughs> नाही नाही, खरं तुमच्या सेवा तशा आहेत ना, म्हणून ते त्याची प्रचिती देत आहेत महाराज.
कशाच
तुमचं सगळं पुण्य आहे त्याच्या मागे.
नाही, तेवढंच करते मी आपले अभिषेक म्हणजे जप, दुकान आहे आपलं छोटंसं, त्यात बसून करते दिवसभर.
<laughs> हम्म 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 अच्छा,
हा, आणि अभिषेक करायचा रोज सकाळी.
बर. अच्छा, हा हा,
हा, अकरा माळी जपणी हे तीन अध्याय.
बर. हम्म हम्म अच्छा, हे तुमची डेली सेवा नित्यसेवेबरोबर तुम्ही करताय. हा हा हा.
हो हो हो.
<laughs> खरंच की.
बाकी मग करते इथं चाळीस माळा हो पन्नास हो.
हा. हम्म. नाही नाही, ठीक आहे ना. तो तुमच्या सेवा पोहोचतात महाराजांपर्यंत. आणि महाराज आता जसं अक्कलकोटमध्ये लीला करायची तसं आता तुमच्या घरी पण लीला चालू केलेत. <laughs> कारण भावनाताईंच्या घरी सुरुवातीला घडायच्या, त्यानंतर मग आता तुमच्या घरी घडतायत.
हा. आता कसले भारी भावना त्यांच्या घरी आता पण आहे ना.
हो ना. हो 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 ना, हो ना.
हो, खूप छान आहे.
<laughs>
आम्ही त्यांच्या घरी राहून आलेले एक दिवस.
हो हो, तुम्ही गेला होता ना, राईट. हा हा हा. तो त्यात तेच दादा म्हटले तुम्हाला, तिथनं आशीर्वाद मिळाला तुम्हाला.
हो हा म्हटले का?
खरंय खरंय. हो, मागे एकदा म्हटले होते.
तिथून आले ना मी तर खूप दिवस असं म्हणजे ती मूर्ती माझ्या डोळ्यापुढं भावनाताईंची असं फिरायची, डोळे झाकले की फिरायची, झोपेत नाही काय ना, असं डोळे झाकले की यायची मूर्ती अशी.
हां हां हां. हां. अच्छा. अच्छा. हां हां हां. अच्छा. हां हां हां.
हा नंतर मग मी माझ्याकडे मोठी अशी मूर्ती होती ना अक्कलकोटची आणलेली, मग परत ती काढली, परत ती छोटी आणली मग.
बर. अच्छा. हां. अच्छा. बर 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 बर.
हम्म.
खूप छान ताई.
हा <laughs> हा
<laughs> बघा म्हणजे महाराजांना ते तुमच्याकडे यायचं होतं म्हणून तुम्हाला संकेत देत होते ना ते.
हो, सारखं अशी फिरत होती, गोल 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 फिरायची.
हां. हं. हं, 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 हं.
<laughs>
बर. खूप मस्त ताई. अच्छा. हं, हं.
हो.
तुमच्याकडे पण येत असतील आता दर्शनाला वगैरे ज्यांना माहिती आहे ते.
हा नाही एवढं जास्त सांगत मी.
तुम्ही जास्त सांगितलेलं नाही. अच्छा. ओके.
हा जास्त नाही म्हणजे इथले.
हो, मग ते त्रास होतो परत किंवा मग महाराजांच्या लीलांना पण महाराजांना पण त्रास होतो सगळे जर येत असतील तर.
हो हो.
अच्छा.
<laughs> तेच की आता मी फक्त तुम इथेच पाठवते आपल्या ग्रुपवर ॲडमिनला.
अच्छा अच्छा. हां हां. अच्छा, मग तुम्ही अभिषेक रोज करता की दर गुरुवारी करता?
नाही रोज चालू, रोज करते.
अरे बापरे! भारी बाबा. <chuckles> कारण तेवढं रोज मॅनेज व्हायला थोडासा वेळ लागतो ना म्हणून म्हटलं.
हां हां रोज पाण्या म्हणजे आपल्या पाण्याचा, शुद्ध पाण्याचाच हां तेवढं हो.
शुद्ध हा जलाचा अभिषेक असतो. अच्छा. हं. अच्छा. हं, हं. खूप छान ताई. तुमच्या घरी सगळ्यांचं काय म्हणतात ते पुण्य आहे आणि इव्हन महाराजांना तुमच्याकडे यावंसं वाटलं म्हणजे काहीतरी आहे ना.
हा काहीतरी असेल मग काय.
हा ना. राईट. हो ना.
<laughs> हां
सगळ्यांवर आशीर्वाद आहे तुमचे, कृपा आशीर्वाद आहेत स्वामींचे.
हो.
<laughs> अच्छा.
<laughs> आणि मॅगी पण दोनदा तीनदा आज पण मॅगी ठेवली आहे.
हो, दोन तीन वेळा मॅगी खाल्ली, चपाती भाजी खाल्ली.
<laughs>
अहो आम्ही पण मॅगी काल पण मी ठेवलेली. <chuckles> आमचे काही खात नाही ती गोष्ट वेगळी, पण आमचे आपली भोळी भाबडी अशी हे असते ना.
नाही ते लय भोळीच करायची, लय पण नाही करायचं.
हं, हं. ह हो हो ना.
<laughs> आज मी पण ठेवली मॅगी.
खरंय खरंय.
<laughs> आता दूध मॅगी बिस्किट असं.
अच्छा. ओके. हा हा. मग सकाळ संध्याकाळ तुमचा सगळा नैवेद्य जातो महाराजांना. हं.
हो.
अच्छा. हं, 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 हं.
हम्म.
कारण हां.
आणि म्हणजे आपण करल काय घरात ना ते ठेवते मी.
अच्छा. हो, बरोबर बरोबर.
हां मग
तेच तर आहे. आपण जे खातो पितो ते सगळं महाराजांना आधी प्रसाद देऊन मग आपण घ्यायचं असं नैवेद्य देऊन.
हो हो.
हां हां.
मग काल पण अशीच चपातीचा तुकडा खाल्ले.
हां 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 हां.
<laughs>
बरोबर. तेच दादा असं.
तर आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.